नमस्कार बैलगाडी मालक. सालाबादप्रमाणे या वर्षी आईसाहेब जानोबा देवीच्या यात्रेनिमित्त परवा दिवशी दिनांक 24 ऑक्टोबरला भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन मैदान मौजे सातेवाडी, तालुका खटाव या ठिकाणी संपन्न होतोय. आपण लॉट संदर्भात आपण बोललो की आज या ठिकाणी लॉट जाहीर केले जातील, परंतु यात्रा कमिटीची मागाशी मिटिंग झाली आणि तालुक्यातील वरिष्ठ अनिल आप्पा आनंदप्पांशी बोलणं केलं, संजय वायदंडे खटावचे यांच्याशी बोलणं केलं. काय थोडी नोंद पण बाकी आहे, काय बैलगाडी मालकांचे पण फोन आले, जरा पैरे वगैरे झाले नाहीत, त्यामुळं आपल्याला या ठिकाणी कमिटीने सांगितलेलं आहे, यात्रा कमिटीने, की सकाळी 11 वाजेपर्यंत काय असेल ती नोंद होईल. 12 वाजता या ठिकाणी लाईव्ह लॉट मैदानात चालू होतील आणि त्यानंतर नोंद वगैरे घेतली जाणार नाही. 425 450 गाड्या म्हणजे साधारणतः अजून एक 150 गाड्यांची कमतरता आहे. तर आता यात्रा कमिटीचं म्हणणं असं आहे की आपले 9 फाट्या आहेत, त्या अनुषंगानं राहिलेल्या 150 गाड्या मग सकाळपर्यंत जर कोणाचे पैरे वगैरे झाले नसतील, पैरे होणार असतील तर रात्रीत सकाळपर्यंत पैरे करा. 11 वाजेपर्यंत या ठिकाणी आपल्याला मोबाईल 11पर्यंत नाव नोंदणी सकाळी घेतली जाईल. उद्या बरोबर 12 वाजता महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती लाईव्ह लॉट सुरू होतील आणि आपल्याला दुपारी 2 पर्यंत PDF या ठिकाणी ग्रुपला पडतील. परवा दिवशी मैदान बरोबर सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे, कारण आता बघताय आत्ता घड्याळात वाजलेत 6 वाजून 10 मिनिटं, परंतु अंधार पडलाय, पडत चाललाय, त्यामुळे फायनल उजेडात होणं महत्वाचं आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांना विनंती आहे, राहिलेल्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करा. आमचा उद्देश होता आजच लॉट काढायचे, परंतु काय तांत्रिक अडचण, चूकभूल देणं घेणं मी स्वतः दिलगीर व्यक्त करतो. पण राहिलेल्या बैलगाडी मालकांना विनंती राहिला, आपण लवकरात लवकर नोंद करा. सकाळी 11पर्यंत, पुन्हा एकदा सांगतो, 11 वाजेपर्यंत नोंद आहे. 12 वाजता या ठिकाणी बरोबर मैदानाचे लाईव्ह लॉट चालू होतील. 11 11:30 पर्यंत काय होईल ती नोंद, त्यानंतर गाडी नोंद घेतली जाणार नाही. 12ला बरोबर या ठिकाणी लाईव्ह लॉट सुरू होणार आहेत. यात्रेत सुद्धा आता कार्यक्रम आहेत, 7 सव्वा 7 वाजता या ठिकाणी छबीना निघतो, देवीची पालखीची मिरवणूक असते गावातून. त्यामुळं आता सर्वांना विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून, बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करा. बरोबर 12 वाजता या ठिकाणी उद्या लाईव्ह लॉट आपल्या चॅनलवरती सुरू होतील. त्याचबरोबर बघितलं असेल आपण व्हिडिओच्या सुरुवातीला, हे आपले सन्मान चिन्ह आहेत, म्हणजे सन्मानपत्र महाराष्ट्र केसरी किताबाचे, प्रथम क्रमांक, द्वितीय, तृतीय, 1 ते 9 फायनलचे जे 9 बैलगाडी मालक फायनल राहणार त्या 9 बैलगाडी मालकांना महाराष्ट्र केसरी सन्मानपत्र देऊन सन्मानित केलं जाणार आहे. त्याचबरोबर बैलगाडी क्षेत्रातले एक नामवंत बैलगाडी मालक ज्यांच्या दावणीला म्हणजे आता ती चौथी पिढी त्यांची या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे.
स्वर्गीय जे.पी. पाटील भाऊ त्यांच्या वतीनं आतापर्यंत महाराष्ट्र केसरी सर्वात जास्त गुलालाचे मानकरी त्यांच्या धावणीचं या ठिकाणी परवा दिवशी मैदानामध्ये महाराष्ट्र केसरी किताब सन्मानपत्र देऊन सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी आमचे मार्गदर्शक प्रसिद्ध बैलगाडी मालक उदयसिंह दादा पाटील ओगलेवाडी यांचा या ठिकाणी सन्मान आहे. त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे हडपसर, त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव पैलवान विलासदादा देशमुख वाई, त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटना सातारा जिल्हा अध्यक्ष धनाज तात्या शिंदे सैदापूर, त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका अध्यक्ष रवी फाळके शिंदेवाडी, त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटना समालोचक संघटना अध्यक्ष प्रताप तात्या झांजुर्णे तडवळे,
त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान आनंद आप्पा रेठरे यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे.
या मान्यवरांचा वरिष्ठांचा या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं सन्मान चिन्ह देऊन सन्मान होणार आहे. आणि मैदान बरोबर माझी विनंती राहील, 8 वाजता सुरू होणार आहे. उद्या सुद्धा आपल्याला या ठिकाणी अपडेट दिली जाईल. राहिलेल्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करा आणि यात्रा कमिटी ग्रामस्थ यांना सहकार्य करायचे. त्याचबरोबर महाराष्ट्र केसरी सन्मानपत्र सुद्धा आहे फायनलला आणि फायनलच्या विजेत्या बैलगाडी मालकांना प्रत्येकी मानाच्या 2 डाली आणि क्वार्टर फायनल विजेत्या बैलगाडी मालकांना प्रत्येकी मानाच्या 2 डाली आहेत. तरी वेळेत राहिलेल्या बैलगाडी मालकांना नोंद करा. यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ यांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, जानुबाईच्या नावानं चांग भलं.